मोरांबा या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये अक्षय आता गुंडांसोबत लढत असतो. त्याच वेळेला शशिकांत त्याच्या माणसांना सांगतो, याला मारू नका, रक्त माझं आहे, पण ह्याचा प्रत्येक अवयव बोलला पाहिजे इतकं त्याला चोपा, त्याला त्याने काय चुकी केली हे कळलं पाहिजे इथपर्यंत चोपा, फक्त तो मरता कामा नये, कारण ते माझं रक्त आहे. असं म्हणत निर्दयी शशिकांत स्वतःच्याच मुलाच्या अवयवाची मारझोड करण्यासाठी आता गुंड नेमत असतो आणि तो इतका निर्दयी असतो, त्याचं निर्दयी रूप आपल्यासमोर येतं. अक्षयला ते गुंड बेदम मारतात, त्याचे पैसे पाण्यात फेकतात, मार मारून त्याला आता हालत खराब केल्यावरती रस्त्यावरती फेकून देतात आणि आता ते निघून जातात. त्या अवस्थेत सुद्धा आपण जीवाची ओढाताण करून कमवलेले पैसे आता अक्षय शोधतो आणि त्याला सगळ्या घडामोडी आठवतात. कशा पद्धतीने ऑर्डर पूर्ण केली असता ती ऑर्डरसुद्धा त्या ग्राहकापर्यंत पोहोचून देता आपल्याला कसं अडवलं, आपण कसा लढा दिला आणि हे पैसे कमवलेत, हे पैसे जीवापेक्षा जास्त प्रिय आहेत असा विचार करत तो ते पैसे हातात घेतो आणि आता ते पैसे घेत तो वर पाहतो. पण या सगळ्यामध्ये त्याला चक्कर येत आणि तो खाली कोसळतो. अक्षय खाली कोसळतो पण हातामधले पैसे काही तो सोडत नाही. अक्षयचं नशीब चांगलं असतं. त्याच वेळेला काही माणसं तिकडून जात असतात, अक्षयला पाहतात, त्याची अवस्था बघता याला ताबडतोब काहीतरी उपचार हवेत, पण अक्षयच्या तोंडात एकच नाव असतं, शशिकांत मुकादम, शशिकांत मुकादम. त्याच वेळेला ते म्हणतात, बहुतेक हा शशिकांत मुकादम यांचा कोणीतरी नातेवाईक आहे, आपण यांना त्यांच्या घरी घेऊन जाऊया. तितक्यात एक रिक्षावाला येतो. मग सगळेजण अक्षयला रिक्षेमध्ये बसवतात आणि आता त्याला शशिकांत मुकादम म्हणजेच मुकादम हाऊसवरती घेऊन येत असतात. इकडे जान्हवी सांगत असते, आई तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, रमा अक्षय ठीक असतील. तितक्यात आनंदला कॉल येतो आणि त्याला खूप मोठ्या कॉन्फरन्ससाठी म्हणजे खूप मोठं त्याचं एक्झिबिशन असतं, तिकडे त्याला बोलवलेलं असतं आणि त्याचं पेंटिंग सिलेक्ट झालेलं असतं. पण तो हे उदासपणे सांगतो. त्यावरती सीमा म्हणते, अरे देवाचीच कृपा, तू या सगळ्यामध्ये इतका उदास होऊ नकोस, मला फक्त अक्षय रमाची काळजी वाटते, तुझ्यासाठी मला आनंदच आहे बाळा. यावरती आता इकडे आनंद म्हणतो, पण मला जाण्याचं मन नाहीये. सीमा म्हणते, असं करू नको, तुझ्या प्रगतीमध्ये मला तुझा आनंदच बघायचा आहे. असं म्हणणं असताना सीमा म्हणते, मला फक्त अक्षय रमाची काळजी वाटते, देव त्यांना सुखरूप ठेवते. यावरती जान्हवी म्हणते, आई तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही सुरळीत होईल. तोपर्यंत शशिकांत विचार करतो, आता माझ्याकडे अभिषेक नावाचा हुकमी एक्का आहे, याचाच वापर करून आता मला मोठं कारस्थान करायला पाहिजे. आणि इकडे शशिकांत सांगतो, अभि मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हणजे तू माझा भावाचा मुलगा, मी तुला कधी एवढं इम्पॉर्टन्सच दिलं नाही रे, पण तू मात्र तुझ्याकडून 100% दिलंस. आत्ता बघ ना, माझ्या मुलाची मला सगळ्यात जास्त गरज असताना माझा मुलगा माझ्याजवळ नाही आहे, तो मला सोडून निघून गेला, पण तू नाही, तू माझ्या मुलाच्यापेक्षा जास्त माझ्यावरती विश्वास ठेवून हा बिझनेस सांभाळला. पण खरं सांगू का, मी असं का वागतो आणि त्याला पण कारण आहेत.
चुकीच्या माणसांच्या सोबत अक्षय आहे आणि म्हणून तो माझ्याशी असं वागतोय. तुला पटतंय ना माझं म्हणणं? खरं तर तू भावाचा मुलगा असून मला इतकी साथ दिलीस, मला माफ कर. मी तुला कधीच तुझा दर्जा दिला नाही, पण आत्ता नाही, आत्ता तुझा अधिकार मी तुला मिळवून देणार, असं म्हणत मुद्दामच अभिषेकला आपल्या बाजूने वळवत शशिकांत त्याला आता आपल्या गोटामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत अक्षयला रिक्षेमध्ये बसवून सगळे लोक निघतात, पण अक्षय बेशुद्ध असताना त्याच्या हातातून ती पाण्याने भरलेल्या पैशांची बॅग खाली पडते आणि आता रिक्षा पुढे जाते. रिक्षा मुकादमांच्या घरी येते. इकडे चाळकरी विचार करत असतात, खरंच अक्षय आणि रमा किती ग्रेट आहेत, आपल्या चाळकरांसाठी किती काय काय करतात ते. यावरती वॉचमन सांगत असतात, हो, जेव्हा ते मुकादम इंडस्ट्रीमध्ये सुद्धा होते ना तेव्हासुद्धा त्यांनी कधी माज केला नाही, ते नेहमीच लोकांच्या भल्याचा विचार करायचे, असं म्हणत आता मात्र अक्षय रमाचं सगळीकडे कौतुकच होत असतं. चाळकरी त्यांचं कौतुक करताना थकतच नसतात. तोपर्यंत इकडे आता वॉचमनच्या बायको सांगते, अक्षय रमा या दोघांनाही देव अगदी सुखात ठेवू दे. तोपर्यंत इकडे आता रमा त्या ठिकाणी पोहोचते. त्या ठिकाणी पोहोचल्यावरती अक्षयचे पडलेले पैसे तिला दिसतात आणि ती म्हणते, हे बघा भूषण भाऊजी, हे पैसे, ही पिशवी तीच आहे जी तुम्ही यांना दिली होती आणि हे इकडेच आले होते, पण अचानक ते गेले कुठे आणि याच्यामध्ये तर भिजलेले पैसे आहेत. आज आम्हाला चॅलेंज पूर्ण करायचं आहे, पण हे चॅलेंज पूर्ण करण्यासाठी हे पैसे कसे काय मी वापरू? यावरती भूषण म्हणतो, हे तुमच्या कष्टाचे पैसे आहेत, तेच पैसे तुम्हाला नेऊन द्यावे लागतील. यावरती रमा सांगते, हो, मला मुकादम मेन्शनमध्ये जाऊन हे पैसे द्यायला पाहिजे, त्यांनी चॅलेंज पूर्ण केलंय हे कळायला पाहिजे, पण यांचा शोध घ्यायला पाहिजे. यावरती भूषण सांगतो, तुम्ही काळजी करू नका, तो चाळीत किंवा कुठेतरी असेल, मी त्याला कॉल करतो. तोपर्यंत इकडे आता अभि म्हणत असतो, काका मला कळतंय तुमचं म्हणणं, म्हणजे आत्तापर्यंत मी सुद्धा चुकीच्या माणसांच्या प्रभावाखाली होतो, पण मला कळतंय रमा अक्षयच्या आयुष्यामध्ये आल्यापासून अक्षय पूर्णपणे बदललाय, त्याचं खूप वागणं चुकीचं होत आहे, त्याच्या वागण्यामध्ये आता काही अर्थच राहिला नाहीये, तो आपल्या सगळ्यांसोबत कसा वागतोय मी बघितलं. म्हणजे रमा जर आपल्या स्टेटसची वगैरे असती ना तर कदाचित अक्षय असा वागला नसता. तुमचं म्हणणं मला पटतंय, कळतंय, तुम्ही असं का वागायचात हे सुद्धा कळतंय, आज खऱ्या अर्थाने तुमची बाजू मला कळते, असं म्हणत इकडे आता अभि शशिकांतच्या गोटात सामील होतो. शशिकांतने अचूक डाव साधलेला असतो आणि अभिला आपल्या गोटात वळवलेलं असतं. तोपर्यंत रमा सांगते, कशी लोकं असतात ना, या शशिकांत मुकादमांचंच काहीतरी कारस्थान असणार, आम्हाला घराबाहेर काढले पण तुमच्यासारखी लाख मोलाची माणसं मिळाली म्हणून आम्ही या सगळ्यामध्ये तरलो. भूषण म्हणतो, असंच असतं हो, मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी गरिबांना लुबाडून मोठे मोठे धंदे करायचे आणि गरिबांना रेशनच्या लाईनला पण असं राहायला लागतं. पण तुम्ही काळजी करू नका वहिनी, तासाभरामध्ये मी तुमच्यासमोर अक्षयला आणून उभा करतो आणि तुम्ही मात्र हे पैसे घेऊन मुकादमांच्या इकडे आता घेऊन जा, मुकादमांना त्याने चॅलेंज पूर्ण केलंय हे सांगा.
असं म्हटल्यावर ती रमा सांगते, ठीक आहे, मी निघते. तोपर्यंत चाळीमध्ये फोन केला असता कुठेच आता चाळीमध्ये सुद्धा अजूनही अक्षय पोहोचलेला नाही हे समजल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. अक्षय चाळीत अजून का नाही पोचला? मग तो गेला तरी कुठे? भूषण म्हणतो, अजूनसुद्धा आपला बंटाय चाळीत नाही पोचलाय. तोपर्यंत इकडे आता शशिकांत येतो. शशिकांत आल्यावर ती सीमाला काळजी वाटत असते. अक्षय कुठे आहे, अक्षय कुठे आहे असं म्हणत ती आता शशिकांतला विचारते. शशिकांत म्हणतो, तो ना त्याने काही चॅलेंज बिलेंज पूर्ण केलेलं नाही आहे, त्याचं तू मला काही सांगू नकोस. एक लक्षात घे, त्याने काहीही केलेलं नाही आहे, त्याला फक्त स्वतःचंच येतं, त्याला काही चॅलेंज पूर्ण करता आलं नाही म्हणून तो इथपर्यंत आलाच नाही आहे. लाखभर रुपये कमवणं हे काही खाऊ नाही आहे असं म्हणत आता मात्र शशिकांत हे वाक्य बोलत असताना रमा म्हणते, त्यांनी चॅलेंज पूर्ण केलेलं आहे, 1 लाख रुपये त्यांनी कमवलेत असं म्हणत रमाने धमाकेदार एंट्री करत आता शशिकांतची बोलती साफ बंद केलेली असते. तोपर्यंत तिकडे आता अक्षयला घेऊन ती सगळी माणसं आलेली असतात. सीमा सांगत असते, काय झालंय अक्षयला? अक्षय, अक्षय काय होतंय तुला? सीमाला अक्षयची खूप काळजी वाटते. सीमा आता अक्षयकडे येते आणि काय झालंय असं म्हणत त्याला आता बोलत असताना शशिकांत म्हणतो, काही नाही झालेलं आहे त्याला, मरायला टेकलेला नाही आहे तो, इतकं काही झालेलं नाही आहे, स्वतःच्याच कर्माची फळं भोगतोय. अगं थोडासा त्याला लागलंय फक्त, अजूनही मेलाला नाही आहे आणि मेला तरी मला नाही फरक पडत आहे. मुकादमांचं रक्त असून रस्त्यावरती भीक मागत फिरणाऱ्या माणसाची अजून काय अवस्था होणार? मग मात्र आपल्याच मुलाबद्दल आपलाच नवरा हे सगळं बोलतोय म्हटल्यावरती चिडलेली सीमा हातामध्ये कोयता घेते आणि म्हणते, खबरदार शशिकांत मुकादम, आत्तापर्यंत बायको म्हणून मी सगळं तुमचं ऐकून घेतलं, पण आत्ता नाही. एक बायको म्हणून तुमचे सगळे अत्याचार जरी मी सहन केले असले तरी एक आई म्हणून तुमचे अत्याचार मी सहन करणार नाही. खबरदार, खबरदार, लक्षात ठेवा, जर माझ्या मुलाला या बाबतीत काही बोलण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, एक आई तुम्हाला उभी कापेल. माझा मुलगा माझ्यासाठी सर्वस्व आहे. आत्तापर्यंत शशिकांतचं सगळं सहन करणारी सीमा पेटून उठलेली असते. शशिकांतला कोयता दाखवत त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असते. अक्षयला मुकादमांच्या घरी आणलेलं असतं. अक्षय सुखरूप असतो, त्याच्यावरती आता उपचार होणार असतात. अक्षयने चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. अखेर रमाने अक्षयला शोधलेलं असतं आणि सीमाने शशिकांतला त्याची योग्यच वेळी जागा दाखवत स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं असतं. मालिका एका टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे आणि इथून मालिका ट्विस्ट घेणार आहे.